उसाटणे बिंजोडची एक महत्त्वपूर्ण शर्यत सुटली, ती म्हणजे बिंजोडचा बादशाह मथुर, पायरा होता सुंदर विरुद्ध मित्रांनो गाडी होती ती शंभूची आणि त्याचा पायरा देखील टॉप होता. दोन गाड्यांमध्ये मित्रांनो बघताय तुफान अशी लढत झाली. लाईव्हमध्ये खूप चर्चा चालू होत्या, मथुर हरणार मथुर हरणार, परंतु मित्रांनो जेव्हा जेव्हा राहुलभाई पाटील यांच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा मित्रांनो मथुर हा उत्तर देतोच आणि पायरासुद्धा टॉप होता आणि डाव्या साईडने मित्रांनो नाव दिलं होतं. आणि बघताय शंभू विरुद्ध मथुर एक मैत्रीपूर्ण टॉप लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो बाजी मारली ती, खुला असा निकाल घेतला तो बिंजोडचा बेतच बादशाह कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि सोबत होता सुंदर. टॉपची मित्रांनो लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली. त्या गाडीला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.